बघा, 28 वस्तूंची खरेदी किंमत 30 वस्तूंच्या विक्री किमती इतकी, तर व्यवहारातील शेकडा नफा किंवा शेकडा तोटा किती? लेकरांनो, अशा पद्धतीचे अनेक प्रश्न शेकडा तोटा शेकडा नफा ह्या माझ्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला अभ्यासता येतील. असे प्रश्न सोडवत असताना घ्यावयाची काळजी, इथं जशी ही खरेदी किंमत, या खरेदी किमतीला विक्री किंमत आणि ही जी विक्री किंमत आहे लेकरांनो, या विक्री किमतीला फक्त खरेदी किंमत असं गृहीत धरा. लक्ष द्या, म्हणजे आता 28 वस्तूंची जी खरेदी किंमत म्हणते ही आता होईल विक्री, आणि 30 वस्तूंची जी विक्री किंमत म्हणते ही 30 म्हणजे आता खरेदी. ओके, इथं विक्रीपेक्षा लेकरांनो खरेदी मोठी असताना दिसते. मग करायचं काय? अशा पद्धतीचे प्रश्न ज्याच्यामध्ये विक्रीपेक्षा खरेदी मोठी अशा पद्धतीच्या व्यवहारामध्ये झालेला असतो तोटा, याचा अर्थ त्यासाठीचं एक सूत्र खरेदी वजा विक्री. खरेदी मोठी विक्री लहान, म्हणजे प्रस्तुत व्यापारामध्ये व्यवहारामध्ये झाला शेकडा तोटा, आणि शेकडा तोटा काढण्याचं एक सूत्र की जसं प्रत्यक्ष नफा गुणिला 100 भागीला काय तर खरेदी किंमत. प्रत्यक्ष इथं तोटा झाला, माफ करा, प्रत्यक्ष व्यवहारातील तोटा 2 आहे, सोबत गुणिला 100 घ्या, भागीला खरेदी आहे 30, शून्याला शून्य काटा, 2 गुणिला 10 अंशामध्ये छेदस्थानी 3, 10 दोन्ही 20 छेदस्थानी 3, हा भाग 6.66 न जातो. म्हणून प्रस्तुत व्यवहारातील शेकडा तोटा किती सर? 6.66 हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, शेकडा तोटा शेकडा नफा या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.